राजकारणात नाती तुटतात, जुळतात, बदलतात, पण काही प्रसंग असे असतात जे कोणत्याही पक्षासाठी स्वाभिमानाशी जोडलेले असतात. 2016मध्ये घडलेला एक असाच प्रसंग आज पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. कारण त्या प्रसंगात भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा vijaya rahatkar यांचा थेट अपमान झाला होता, तोही सत्ता सहभागी असलेल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून. आणि आज त्या प्रकरणाचे मुख्य सूत्रधार sudhakar badgujar यांना भाजप आपल्या गळ्यात हार घालणार का, यावरूनच पक्षात अंतर्गत खदखद वाढली आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचा. 2016 साली नाशिकमध्ये एक महिला मेळावा आयोजित केला होता. हा कार्यक्रम श्रीकृष्ण लॉन्समध्ये आयोजित करण्यात आला होता. भाजपच्या महिला आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष vijaya rahatkar या प्रमुख पाहुण्या होत्या. कार्यक्रम सुरू असताना अचानक वातावरण ढवळून निघाले. बडगुजर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमात घुसखोरी करून खुर्च्या फेकणे, गोंधळ घालणे, घोषणा देणे असा राडा केला. त्यामुळे खुद्द रहाटकर यांना कार्यक्रम सोडून बाजूच्या खोलीत जाऊन लपावे लागले. या घटनेनंतर भाजपमध्ये प्रचंड संताप उसळला होता. त्यावेळेचे अनेक पदाधिकारी रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात ठिय्या देऊन बसले होते. या घटनेत बडगुजर सटकले, पण त्यांचे अनेक कार्यकर्ते अटकेत गेले. महिलांचा अपमान झाला. भाजपच्या एकनाथ पातळीवर काम करणाऱ्या नेत्या रडकुंडीला आल्या आणि आज त्याच बडगुजर यांच्याशी पुन्हा हात मिळवण्याचा प्रयत्न का? सध्या नाशिक महापालिका निवडणुका भाजपासाठी प्रतिष्ठेच्या झाल्या आहेत. 100हून अधिक नगरसेवकांचे लक्ष भाजपने घेतले आहे. यासाठी गिरीश महाजन नाशिकमध्ये वेगवेगळ्या नेत्यांना आपल्याकडे वळवण्याचे प्रयत्न करत आहेत. त्यातच बडगुजर यांच्याशी चर्चा सुरू आहे हे समजताच पक्षांतर्गत नाराजीचा सूर वाढला आहे. महाजन यांना नाशिकवर आपला प्रभाव ठेवायचा आहे आणि त्यासाठी कोणतेही पॉलिटिकल रिस्क घ्यायची त्यांची तयारी दिसते. मात्र या तयारीमध्ये पक्षाच्या महिला अध्यक्षांच्या झालेल्या अपमानाकडे दुर्लक्ष करणे म्हणजे कार्यकर्त्यांच्या भावनांशी गद्दारी नव्हे का, असा सवाल भाजपाच्या अनेक पातळ्यांवर विचारला जातोय. सामान्य कार्यकर्त्यांच्या मनात प्रश्न आहे की आम्ही वर्षानुवर्षे पक्षासाठी रस्त्यावरती उतरतो, आंदोलने करतो, महिलांवर अन्याय झाला तर आवाज उठवतो, पण जेव्हा पक्षाच्या एका राष्ट्रीय अध्यक्षावरच थेट हल्ला होतो तेव्हा तो माफ केला जातो. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ आणि नाराजी आहे. सिडको परिसरात या विषयावरून भाजपच्या स्थानिक उमेदवारांवर नकारात्मक परिणाम दिसून आला आहे. अनेक कार्यकर्ते गप्प बसले आहेत, काही तटस्थ झाले आहेत, कारण त्यांच्या मते बडगुजर यांचा प्रवेश म्हणजे भाजपच्या मूल्यांवर प्रश्नचिन्ह लावणं. राजकारणात विरोधकाला आपल्या गोटात ओढणे ही चालाखी असू शकते, पण त्यासाठी पक्षाचे जुने जखमांचे व्रण कुरतडणे योग्य आहे का? बडगुजर यांचा स्थानिक प्रभाव नाशिकमध्ये आहे हे खरे, पण त्यांच्यामुळे पक्षात एकता न राहिल्यास विरोधकाला संधी मिळू शकते. राजकारणात शॉर्ट टर्म गेम मागे वाईट परिणाम करत असतो, याचा अनुभव अनेक पक्षांनी घेतला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोर आता मोठा पेच आहे. स्वाभिमान राखायचा की सत्ता मिळवण्यासाठी कोणालाही सामावून घ्यायचं, हे दोन्ही एकाच वेळी शक्य नाही. जर बडगुजर यांना पक्षात स्थान दिलं गेलं तर हे कार्यकर्त्यांसाठी स्पष्ट संदेश असेल की पक्षाला कार्यकर्त्यांच्या भावनांपेक्षा सत्ता महत्त्वाची. त्या उलट जर त्यांना दूर ठेवलं तर भाजपाला एक संदेश देता येईल की माफ करता येईल, पण अपमान विसरता येणार नाही. राजकीय व्यवहारिकता आणि नैतिक राजकारण यामध्ये सतत संघर्ष असतो. बडगुजर प्रकरणातून भाजप काय शिकते हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. पण कार्यकर्त्यांचे स्वाभिमान, पक्षाची शिस्त आणि महिला नेता यांचा अपमान या सगळ्यांच्या तुलनेत कुठलीही राजकीय गणितं फारशी महत्त्वाची नाही. सत्तेसाठी एक पाऊल पुढे टाकायचं, पण त्यात स्वाभिमानाचे 100 पाऊल मागे टाकावे लागेल तर ती लांब पातळी चाल अखेर राजकीय अपघातात ठरू शकते. आता सर्वांचे लक्ष महाजनांच्या निर्णयाकडे आणि पक्षाचे एकूण भूमिका काय असेल याकडे लागून राहिले आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.